नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या थुकरट राजकारणापासून तुम्हाला काही हजार किलोमीटर दूर नेत आहे. बातमी आपल्या सगळ्यांना आवडेल, आनंद वाटेल अशी आहे. नरेंद्र मोदींच्या सरकारनी एक महत्त्वाचा निर्णय घेऊन अंदमान निकोबारचं मुख्यालय असणाऱ्या, राजधानीचं शहर असणाऱ्या पोर्ट ब्लेअरचं नाव बदलून श्री विजयपुरम केलेलं आहे. यामुळे अंदमान निकोबारवरच्या ब्रिटिशांच्या वारशाला पुसण्याच्या कामात आणखीन एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. याच्या आधी नील आणि हॅवलॉक आणि रॉस या तीन बेटांची नावं बदलून नेताजी सुभाषचंद्र बोस द्वीप, शहीद द्वीप आणि स्वराज्य द्वीप अशी करण्यात आली होती. टीका करणारे टीका करतील की जेव्हा करण्यासारखं काही नसतं तेव्हा तुम्ही नाव बदलता, नाव बदलल्याने काय होणार आहे? पण नावातही बऱ्याच काही गोष्टी असू शकतात. आपल्याला माहीतही नसतं की ज्यांच्या नावाने नील आणि हॅवलॉक ही बेटं ओळखली जात होती त्याच दोन ब्रिटिश अधिकाऱ्यांनी झाशीची राणी लक्ष्मी हिची हत्या केली होती. तिच्या हत्येमध्ये त्यांनी महत्त्वाची कामगिरी बजावली होती आणि त्याचा सन्मान करण्यासाठी ब्रिटिशांनी त्यांना अंदमान निकोबारमध्ये नील आणि हॅवलॉक ही नावं दिली होती आणि आपण ती आत्तापर्यंत अभिमानाने वागवत होतो. जेव्हा हा विषय येतो की श्री विजयपुरम हे नाव कशाला दिलं, म्हणजे का त्याच्याऐवजी आणखीन कोणातरी स्वातंत्र्य सैनिकांचं नाव द्यायचं, सावरकरांचं नाव द्यायचं, नेहरूंचं नाव द्यायचं, गांधींचं नाव द्यायचं, श्री विजयपुरम याचा अर्थ काय, तर ते देखील समजून घेणं आवश्यक आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच ठिकाणी देशाचा तिरंगा सगळ्यात पहिले फडकला होता. आझाद हिंद सेनेच्या सैनिकांनी ज्या सेल्युलर जेलमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांना काळ्या पाण्याची शिक्षा झाली होती, दोन काळ्या पाण्याची शिक्षा झाली होती, तिथे देशाचा तिरंगा पहिले फडकवला होता आणि त्यामुळे या देशाचे पहिले पंतप्रधान नेते जर कोण असतील तर ते नेताजी सुभाषचंद्र बोस होते. Selected prime minister Pandit Jawaharlal Nehru नव्हते असं अनेकांना वाटतं आणि तसं वाटण्याचा त्यांना अधिकार आहे, तसं त्यांना एक तार्किकदृष्ट्या त्यांना ते सुस्पष्ट करता येतं. आता या सगळ्या गोष्टीच्या खोलवर जाऊया की हे नेमकं काय प्रकरण आहे, की हे नुसतं नामांतर आहे का? बॉम्बेचं मुंबई केलं, मुंबई होतंच आधी, पण बॉम्बे म्हणायचं ते मुंबई केलं, मद्रासचं चेन्नई केलं, इलाहाबादचं अलाहाबादचं प्रयागराज केलं, आणखीन अशा प्रकारचं नामांतर आहे का तशा प्रकारचं नामांतर एल्फिन्स्टन रोडचं प्रभादेवी केलं? मित्रांनो, लक्षात घ्या, आपल्याला जे शिकवण्यात आलं होतं की ही सगळी बेटं होती, अंदमान निकोबारमध्ये पाचशेहून जास्त बेटं आहेत आणि यातल्या अनेक बेटांवर अगदी आदिम काळापासून, म्हणजे जेव्हा पृथ्वी आकार घेत होती आणि गोंडवन नावाचा जो जो एक खंड, म्हणजे तो त्याच्यातनं सगळा आजचा आशिया वगैरे हा सगळा भाग तयार होत होता, भारत भूमीचा भाग वरच्या भागाला ढकलून जोडला जात होता, तेव्हाच्या काळापासून किंवा नंतरच्या काळात हे आफ्रिकन वंशाचे लोक तिकडे जारवा आणि अनेक तिथले सेंटिनेल वगैरे हे सगळे लोक तिकडे राहत होते. आणि त्याच्यानंतर डायरेक्ट ब्रिटिशांचा इतिहास सुरू होतो की ब्रिटिशांनी हा सगळा भाग शोधून काढला. ब्रिटिशांनी हा भाग शोधून काढलेला नाही आहे. अंदमान निकोबार हे चोळ साम्राज्याचं एक महत्त्वाचं, ज्याला नाविक दलाचं प्रमुख एक केंद्र होतं. आपल्याला चोळ साम्राज्य म्हणजे काय हेही माहिती नसतं, कारण आपल्याला इतिहासात कधी शिकवलं जात नाही. उचललेस तू मीठ मुठभर साम्राज्याचा खचला पाय आहे, अशाच प्रकारचा इतिहास आपल्याला शाळेत शिकवला जातो आणि त्यामुळे हे देखील समजून घेणं आवश्यक आहे. चोळ साम्राज्य, त्याचा इतिहास अतिशय वैभवशाली आहे. जगातल्या सगळ्यात मोठ्या साम्राज्यांमध्ये त्याचा समावेश केला जाऊ शकायचा. मुघल साम्राज्यापेक्षा ते मोठं होतं, कारण चोळ साम्राज्य होतं तामिळनाडूमध्ये, पण त्याचा विस्तार अगदी मलेशिया, इंडोनेशिया, व्हिएतनाम म्हणजे जवळपास चीनपर्यंत त्या साम्राज्याचा विस्तार झाला होता. मालदीव, श्रीलंका, म्हणजे खऱ्या अर्थाने भारताचं नाविक साम्राज्य, समुद्री साम्राज्य, महासागरीय साम्राज्य चोळ साम्राज्य होतं. त्याचा इतिहास काही जण म्हणतात इसवी सनापूर्वी तिसऱ्या शतकापासून सुरू होतो, पण खऱ्या अर्थाने त्यांनी जेव्हा पल्लवा साम्राज्याचा पराभव केला त्याच्यानंतर चोळ साम्राज्य अधिकाधिक मोठं होत गेलं आणि त्यामुळे साधारणतः नवव्या दहाव्या शतकात ते तेराव्या शतकात जेव्हा त्याचा ऱ्हास सुरू झाला तोपर्यंत चोळ साम्राज्य एक खूप मोठं होतं. आणि त्याच्यामध्ये संगम साहित्य, संगम लिटरेचर, तमिळ भाषा जी संस्कृत एवढी किंवा काही जण म्हणतात संस्कृतपेक्षाही जुनी आहे, ते साहित्य त्याच्यात रच रचलं गेलं. त्याच्यामध्ये भव्य मंदिरं बांधण्यात आली, त्याच्यामध्ये साम्राज्याचा विस्तार आग्नेय आशियामध्ये करण्यात आला. आणि याच्यामध्ये जो विस्तार झाला त्याचा जो सम्राट होता त्याचं नाव विजयालया हे त्यांचं नाव होतं. आदित्य, राजराजा चोला, राजेंद्र चोला हे सगळे चोला म्हणतात, आपल्याकडे चोला म्हणतात, चोळ म्हणतात, पण म्हणजे या साम्राज या सगळ्या सम्राटांनी त्या साम्राज्याचा विस्तार केला आणि त्यामुळे त्या विजयवरनं विजयपुरम, विजय म्हणजे जय, विक्ट्री, त्याचाही त्याला अर्थ आहे. आत्तापर्यंत आपल्याला इतिहासात शिकवलं गेलं नव्हतं. भूगोलात आपल्याला साधारणतः सांगितलं तर की हिमालय ही जशी देशाची भिंत आहे उत्तरेकडची, तशी अंदमान निकोबार द्वीपसमूह ही देशाची पूर्वेकडची भिंत आहे. ही बेटांची मालिका वरती कोको आयलंड म्हणजे म्यानमारपासून ते इंडोनेशियापर्यंत अशा प्रकारची ही भिंत समुद्रात उभी आहे. भारताने दुर्दैवाने या बेटांचं महत्त्व आत्ता आत्ता ओळखायला सुरुवात केली. याच्या आधी जसं आहे तसंच राहू दे अशा प्रकारची आपली दृष्टी होती. इकडचं भौगोलिक विविधता, इकडची जैविक विविधता याच्यामध्ये ढवळाढवळ करायची नाही असं साधारणतः आपलं धोरण होतं. कारण इथले जे काही आदिम जमाती आहेत ते माणसाच्यात मिक्स होऊ शकत नाहीत. बाकीची माणसं तिथे गेली तर त्यांच्या रोगाने पण ही सगळी जमात नष्ट होऊ शकते याची भीती, आणि म्हणून त्यांच्यामध्ये कोणी ढवळाढवळ करत नाही असं साधारणतः एक तत्व पाळलं जातं. पण आज जी परिस्थिती निर्माण झाली ते याच आठवड्यातला इकॉनॉमिक्सचा अंक आहे, त्याच्यामध्ये चीन कशा प्रकारे संपूर्ण दक्षिण चीन समुद्रात आपला विस्तारवाद चालू ठेवलेला आहे. एकीकडे फिलिपाईन्स, एकीकडे मलेशिया, एकीकडे इंडोनेशिया, व्हिएतनाम या सगळ्या देशांच्या डोकेदुखीत चीननी वाढ केलेली आहे. कारण हा दक्षिण चीन समुद्र प्रचंड मोठा आहे आणि त्याच्यामध्ये तो समुद्र उथळ असल्यामुळे काही ठिकाणी प्रवाळ द्वीप आहेत, ती प्रवाळ द्वीपं ताब्यात घ्यायची, निर्मनुष्य द्वीपं ताब्यात घ्यायची, तिकडे भराव घालायचा, तिकडे धावपट्टी तयार करायची, तिकडे झेंडा तयार कर झेंडा लावायचा, तिथे एक इतिहास तयार करायचा की इसवी सन पाचव्या शतकात इथे चीनचा व्यापारी येऊन गेला होता आणि मग त्या बेटावर दावा केला की ज्याला एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन म्हणतात. त्या बेटाच्या आजूबाजूच्या प्रचंड सागरी क्षेत्रावर मग दावा सांगायचा की इथे मासेमारी फक्त आम्ही करणार, इथे उत्खनन के केवळ आम्ही करणार. आणि या सगळ्या भागात अनेक ठिकाणी हायड्रोकार्बन्स आणि अन्य खनिजं मोठ्या प्रमाणात आहेत. परवाच एका हायटेक क्षेत्रातल्या लोकांबरोबर होतो आणि त्याच्यात विषय निघाला की जी गोष्ट नव्वदच्या दशकात आय टीनी केली, त्याच्यानंतर जी गोष्ट आता सायबर सिक्युरिटी करते, जी गोष्ट आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स करते, तशी पुढची कुठली गोष्ट असणार आहे की ज्याच्यातनं प्रचंड पैसा, प्रचंड संपत्ती, प्रचंड ज्याच्यामध्ये भविष्य आहे, अशी क्षेत्र कुठलं असणार आहे? अशी पाच सहा क्षेत्र आहेत. पण त्यातलं एक क्षेत्र आहे ते म्हणजे ओशन सेक्टर. म्हणजे आतापर्यंत ज्या गोष्टी जमिनीत मिळाल्या किंवा त्याच्यातनं उत्खनन करून माणसांनी ऐहिक श्रीमंती साधली. आता माणसाचं लक्ष समुद्रावर आहे. असं म्हटलं जातं आहे की समुद्र सगळ्या जगाची भूक भागवू शकेल आणि समुद्र सगळ्या जगाची भूक भागवू शकेल म्हणजे आत्तापर्यंत हा विषय फक्त माशांचा होता, पण माशांच्या पलीकडे जाऊन ज्याला जे अलगी म्हणतात, ज्या गोष्टी जे जे गोष्टी मासे खातात त्या गोष्टी समुद्रात एवढ्या प्रमाणावर आहेत की त्या अलगीमध्ये प्रोटीनचा प्रचंड सोर्स आणि त्याच्यातनं संपूर्ण जगाचं पोषण होऊ शकेल. या समुद्रात एवढ्या मोठ्या प्रमाणावर म्हणजे खाद्य म्हणून मासे पण आहेत, प्रवाळ पण आहे, अलगी पण आहे किंवा सीवीड म्हणतात त्या गोष्टी आहेत. दुसरीकडे त्याच्यात हायड्रोकार्बन्स इंधन आहे, त्याच्यामध्ये आधुनिक प्रकारचं इंधन तयार करायला लागणारं सगळ्या गोष्टी आहेत आणि त्यामुळे समुद्र ज्याच्या ताब्यात असेल तो जगाचा राजा असेल, ही गोष्ट उघड आहे. आणि ज्या प्रकारचा विस्तारवाद, आणि हा हा भविष्यातला विषय, पण वर्तमानातला आणि भूतकाळातला विषय, ज्याच्या ताब्यात समुद्र आहे, ज्याच्या ताब्यात प्रमुख व्यापारी मार्ग आहेत, ज्याच्या ताब्यात प्रमुख बंदरं आहेत, ज्याच्या ताब्यात प्रमुख ऊर्जा आणि खाणी समुद्रातलं म्हणजे उत्खनन आहे, तो आजच्या काळात वर्तमानात जगातलं प्रभुत्व संपादन करणार आहे. आणि म्हणून चीन वेडावाकड्या पद्धतीने या सगळ्या दक्षिण चीन समुद्रात स्वतःचे बेसेस तयार करतोय. आणि ज्या प्रकारची दहशत त्यांनी आग्नेय आशिया, आसियान देशांच्या मनात निर्माण केली, उद्या हीच गोष्ट भारताच्या सोबतही होणार आहे. आणि त्याच्यामुळे भारत अतिशय वेगाने हालचाली करत अंदमान निकोबार द्वीपसमूहात आपले सागरी तळ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. लक्षद्वीपमध्येही तोच हेतू आहे आणि त्या सागरी तळांच्या जोडीला तिथे पर्यटन देखील निर्माण करणं आवश्यक आहे. तिथे नवीन बंदरं, नवीन शहरं वसवणं आवश्यक आहे. हे सगळं करताना पर्यावरणाची काळजी घेणं आणि तिथल्या ज्या आदिम जमाती आहेत त्यांना धोका धक्का पोचू न देणं आवश्यक आहे. पण याला विरोध करणारं कोण आहे लक्षात घ्या. याला विरोध करणारं काँग्रेस आहे, याला विरोध करणारे जयराम रमेश आहेत. नाव पर्यावरणाचं ठेवायचं पण मदत चीनला करायची, कारण चीननी या भागात विस्तार केला तर या लोकांना हवं आहे चीनशी करार करणारे हे लोक आहेत. म्हणजे चीन तिकडे जे करतोय त्याच्याबद्दल यांना काहीही आक्षेप नाहीये, पण भारताने या बेटांवर, या बंदर, इथे बंदर उपस निर्माण केलं, इथे स्पेशल इकॉनॉमिक झोन तयार करण्याचा प्रयत्न केलं की लगेच याला पर्यावरणाच्या नावावर, ज्याला सस्टेनेबिलिटी आहे त्याच्या नावावर विरोध करण्याचं कारस्थान करणारे हे लोक आहेत. प- याच्याबद्दल वाद चर्चा होऊ शकते. म्हणजे एरवी हा विषय मान्य होता की तिथे अंदमान निकोबारला काय करायची काय गरज आहे, देशात एवढी जमीन आहे तिथे पहिले करा. पण ज्या वेगाने चीन आपल्या सगळ्या शेजारी भागात मुसंडी मारतोय, म्यानमार असेल, कोको आयलंड्स असेल म्हणजे म्यानमारचं, श्रीलंकेचं हंबनटोटा असेल, मालदीव्ज असेल, नेपाळ असेल, बांगलादेशमध्ये आता चीन घुसतोय, हे सगळं बघता आपण आपली जी तटबंदी आहे, नैसर्गिक सागरी तटबंदी आहे अंदमान निकोबारची, ती भरभक्कम करणं आवश्यक आहे. आणि ती जर भरभक्कम करायची तर याच्याशी आपला इतिहास जोडणं आवश्यक आहे. कारण नाहीतर कोणतरी जवाहरलाल नेहरू विद्यापीठातला इतिहासकार निघेल आणि म्हणेल की अंदमान निकोबार पण सातव्या शतकात चीनी दर्यावर्दी कोणाचं तरी होतं आणि त्यामुळे त्याच्यावर चीनचा अधिकार आहे. अशा प्रकारचा इतिहास चीननी लिहिला तर मला आश्चर्य वाटणार नाही. आणि चीननी असा इतिहास लिहिला की त्याला हो हो खरंय खरंय लाल सलाम करणारे लोक ते त्याचं उदो उदो करतील, याच्यातही मला आश्चर्य वाटणार नाही. आणि त्यामुळे एकीकडे या भागाचा विकास करण्यासाठी, इथे लष्करी इन्फ्रास्ट्रक्चर, नाविक इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करण्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे, पण दुसरीकडे याच्यावर आपला ऐतिहासिक दावा सादर करणं आणि तो जगाला पटेल अशा पद्धतीने सादर करणं ही आवश्यक आहे. आणि जर बेटाचं नाव पोर्ट ब्लेअर ब्लेअरवरनं असेल तर चीन म्हणेल तुमचा ब्लेअर येण्याच्या आधी आमचा कोणतरी चुंगचांग आधी येऊन गेला होता आणि त्यामुळे या बेटावर आमचा दावा आहे. आणि त्यामुळे त्याच्यावर ऐतिहासिक दावा करण्याच्यासाठी की अंदमान, आणि त्याच्यामध्ये काही चुकीचं नाहीच आहे, चोळ साम्राज्य हे जावा जे बेट आहे ते यावद्वीप होतं. नंतर बहुतेक व्हिएतनाम आजचं ते चंपा म्हणून ओळखलं जायचं, चंपा म्हणजे दुसऱ्या अर्थाने, पण व्हिएतनाम चंपा नावाने ओळखलं जायचं. आणखीन सुमात्रा आणि बाली आणि याच्यावर सगळा भारताचा इतिहास तर तो तो भारताची संस्कृती कुणातरी दिसतात. पण पुढचं जे चीनशी आपली टक्कर होणार आहे ही या बंगालच्या उपसागरात आणि हिंद महासागरात होणार आहे आणि त्याची तयारी करायची असेल तर अंदमान निकोबार वाऱ्यावर सोडता कामा नये. त्या दृष्टीने मोदी सरकार प्रयत्न करत आहे, पण प्रयत्न करता करता त्याला एक ऐतिहासिक दृष्टिकोनाची जोड देणं आणि म्हणून चोळ साम्राज्याच्या विजय सम्राटावरनं श्री विजयपुरम त्याचं नाव देणं हे अतिशय संयुक्तिक असा हा निर्णय आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टीन.